दरम्यान शिवशाही बसमधील अत्याचाराविरोधात Sharad Pawar गटानं सुद्धा आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आंदोलन करण्यात आलेलं आहे. स्वारगेट बस डेपो बाहेर शरद Sharad Pawar गटाकडून आंदोलन करण्यात आलंय. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राजीनामा द्यावा अशी सुद्धा यावेळी मागणी करण्यात आलेली आहे. शिवशाही बसमधील अत्याचाराविरोधात Sharad Pawar गटानं आंदोलन केलेलं आहे. स्वारगेट बसमध्ये स्वारगेट बस आगारात खरं तर एका सव्वीस वर्षीय महिलेवर अत्याचार करण्यात आला आणि त्याचे पडसाद आता उमटू लागलेले आहेत. आंदोलन करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मागणीला जोर धरू लागलेला आहे, कारण अद्यापही आरोपी फरारच आहे आणि त्याच्यासाठी पोलीस पथकं रवाना करण्यात आली आहेत.
दिलंच पाहिजे ना. ब- भर दिवसा असं होतंय म्हणल्यावर हे चुकीचं आहे ना. Devendra Fadnavis राजीनामा द्यायच पाहिजे. हो.
हे सरकार आल्या पा चौदा दोन हजार चौदापासून हे सरकार आल्यापासून कुचकामी ठरलेलं आहे. या सरकारच्या काळामध्ये आतापर्यंत महिलांवरती आ, भरपूर आजच्या अन्याय अत्याचार झालेले आहेत, पण गृहमंत्री हे जाणून बुजून लक्ष देत नाहीत असं आम्हाला वाटतंय, म्हणून या सरकारने राजीनामा द्यावा.
पन्नास तास झाले तरी आरोपी सापडत नाही. शहराचा मध्यभाग जर नाही का जागा आहे, सगळी टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे शहराच्या कुठल्याही कोपऱ्यात बाहेर जायचं म्हटलं तर सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, मग आरोपीचा फुटेज आहे, नाव माहिती आहे, गाव माहिती आहे, मोबाईल नंबर माहिती आहे, तरीसुद्धा तो ट्रेस आउट होत नाही. याचाच अर्थ हे पुणे पोलिसांचा आवेश. आमचा थेट आरोपच आहे, हा आरोपी एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे किंवा आमदाराशी निगडीत आहे म्हणूनच हा आरोपी पकडला जात नाही. पन्नास तासामध्ये तो नाही का ह्या सगळ्या सूक्ष्म जी काय टेक्नॉलॉजी आहे, सी सी टी व्ही कॅमेरे किंवा जी पी आर एस वगैरे याच्या नाकावर टिचून तो नका या ठिकाणी फरार आहे. याचाच अर्थ पुणे पोलीस, महाराष्ट्र पोलीस त्याला पाठीशी घालते असा आमचा थेट आरोप आहे.
तर Sharad Pawar गटाकडून आंदोलन करण्यात येत आहे. स्वारगेट आगारात महिलेवर अत्याचार झाला आणि त्यानंतर आता Sharad Pawar गट आक्रमक भूमिका घेताना दिसलेला आहे.